मस्त गरमागरम वाफलता भात आणि त्यासोबत मालवणी चिकन करी म्हणजे अफलातून. नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज चिकनची रेसिपी पाहणार आहोत. तर आपण आज चिकन मालवणी चिकन recipe बघणार आहोत. malvani chicken curry हे आपल्या रेसिपीचं नाव आहे. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलंय आणि ते व्यवस्थित मी स्वच्छ धुवून घेतलंय. आता आपल्याला हे चिकन मॅरिनेट करायचंय. तर आता आपण मॅरिनेटसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. आता आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे, त्यासाठी इथे आपण कोथिंबीर घेतले, मिरची घेतले, अद्रक घेतले आणि लसूण घेतले. तर आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचंय. आता हे पहा, आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतलंय. आता आपण हे सर्व याच्यावरती घालणार आहोत. त्यानंतर आपण थोडंसं मीठ घालणार आहोत आणि खास करून मालवणी डिश आहे म्हणून आपण हा मालवणी मसाला घालणार आहोत. त्यानंतर थोडंसं लिंबू घालणार आहोत आणि व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत हे सर्व. आता आपलं हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर आपल्याला ह्यासाठी वाटण बनवायचं आहे. आता हे आपण पंधरा मिनिटं व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवू, तिथपर्यंत आपण वाटण बनवायची तयारी करूया. आता एकीकडे आपण आपलं चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर इथे मी एक कढई घेतले, त्यात थोडं तेल घेतलंय. आता आपण कांदा घालूया आणि कांदा व्यवस्थित आपल्याला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता हे बघा, आपलं थोडंसं सोनेरी रंगावर येत चाललंय. आता आपण ह्या दरम्यान ओलं खोबरं घालणार आहोत. आता मालवणी रेसिपी बोलली तर त्याच्यात ओलं नारळच वापरतात, म्हणून ओलं खोबरं घेतलंय. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित गोल्डन रंगावरती परतून घ्यायचंय. आता हे बघा, अशा प्रकारे आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर आपल्याला इथपर्यंतच परतून घ्यायचंय आणि आता हे थंड करून घेऊन आपण मिक्सरमध्ये याचा वाटण करून घ्यायचंय. तर एकीकडे आता आपण चिकन बनवायला सुरुवात करूया. आता आपलं चिकन सुद्धा मॅरिनेट झालेलं आहे. तर आता एकीकडे आपण हे मोठं टोप घेतले. आता आपण चिकन बनवायची सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण आपला खडा मसाला घालूया. आता यात मी तमालपत्र, दालचिनी, चार पाच मिरी आणि चार पाच लवंगा घेतलेल्या आहेत आणि एक चक्री फूल घेतलंय. तर व्यवस्थित हे आपले खडे मसाले परतूया. आता आपण कांदा घालूया. आता कांदा सुद्धा आपण गुलाबी रंगावरती परतून घेऊया.
आता आपला कांदा सुद्धा गुलाबी रंगावरती झालाय परतून. आता आपण यात ठेचलेलं आलं आणि लसूण घालूया. हे सुद्धा दोन ते तीन मिनिटं आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता हे पहा, आपलं आलं लसूण सुद्धा व्यवस्थित परतून झालंय. आणि मगाशी आपण जे कांदा आणि खोबरं जे परतलं होतं ते मिक्सरमध्ये अशा प्रकारे हे केलंय, तर ते सुद्धा याच्यात घालूया वाटण. आणि हे सुद्धा आपल्याला आता दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचंय. आता आपण जे वाटण हे केलं होतं ते सुद्धा व्यवस्थित आपलं परतून झालंय. आता आपण मीठ घालूया. याआधी आपण चिकनमध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं थोडंसं, म्हणून जरा बेतानीच आता मीठ घालणार आहोत आपण. त्यानंतर आपण हळद घालूया, मालवणी मसाला घालूया आणि व्यवस्थित हे मसाले सर्व आपण आता परतून घेणार आहोत. हे बघा, आपले मसाले सुद्धा मस्तपैकी परतून झालेत. आता आपण आपलं चिकन घालूया आणि फास्ट फ्लेमवरती आपण हे सर्व व्यवस्थित चिकन परतून घेणार आहोत, जेणेकरून जे मसाले आपण परतलेत त्यांचा स्वाद याच्यात उतरेल चिकनमध्ये. हे पहा, आपलं चिकन पण आता मस्त परतून झालंय. आता ह्यात आपल्याला थंड पाणी नाही घालायचं, तर गरम पाणी घालायचंय. तर हे बघा, आता आता तुम्हाला ग्रेव्ही कितपत हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. बघा, आपण पाणी घातलंय, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला पाच मिनिटं आपली गॅसची फ्लेम ही फास्टच ठेवायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं हे चिकन शिजून द्यायचंय. तर आता आपण पंधरा वीस मिनिटं वाट पाहूया. चला तर पाहूया आपण आपलं चिकन. वाव, तुम्ही पाहू शकताय किती सुरेख रंग आलाय, तरी सुद्धा आलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता रशाला आपल्या घट्टपणा पण किती छान आलाय. आता आपण चिकन मसाला घालणार आहोत, व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे सर्व. आणि आता आपण चिकल चिकन झालेलं आहे, तर आता मी गॅस बंद करते. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया. आणि आता आपलं गरमागरम चिकन आपण आता सर्व कर-, करूया. आता तुम्ही पाहू शकता इथे मी मस्त तांदळाचे पोळे घेतलेत, गरमागरम भात आहे, कांदा आहे, लिंबू घेतलाय. आता आपलं मस्तपैकी मालवणी करी आपण सर्व करायला घेऊया. पाहू शकताय किती भन्नाट आणि मस्त असं झणझणीत झालंय, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर आपलं गरमागरम मालवणी करी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.